ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस 147, अध्याय 7, ज्ञान विज्ञान योग। श्री गणेशाय नमः। हे ऐसे कासया करावे, जे अमृतीही रिगोनी मरावे, ते सुखे अमृत होऊनी का नसावे अमृता माझी। तैसा फळ हेतूचा पांजरा सांडूनिया धनुर्धरा, का प्रतिती पाखी चिदंबरा गोसाविया नोहावे। जेथ उंचावलेनि पवाडे सुखाचा पैसारू जोडे, आपुलेनि सुरवाडे उडो ये ऐसा। तया उपमा मापका सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरी। परी हा बोल आघवा, जरी विचारिजतसे पांडवा, तरी विशेषे या जीवा न चोजवे गा। अमृताच्या सागरात शिरून तोंडात अमृत जाऊ न देता मरावे, हे असे का करावे? त्यापेक्षा अमृतामध्ये सुखाने अमृत होऊन का राहू नये? हे धनुर्धरा, त्याप्रमाणे फल हेतूचा पिंजरा टाकून आत्मानुभवरूपी प्रतीतीच्या पंखाने चिदंबराचे म्हणजे भगवत स्वरूपी गोसावी, भगवत स्वरूपाचे गोसावी म्हणजे स्वामी का होऊ नये? त्या चिदाकाशात आपण कितीही उंच उडण्याचे आपण मनात आणले तरी त्या मानाने आपल्याला आपल्या इच्छेनुसार सुखाने संचार करण्यास अवकाश असतो. त्या अमर्याद स्वरूपाला उपमा देऊन माप का घालावे, म्हणजे मर्यादित का करावे? मज अव्यक्ताला व्यक्त का मानावे? मी स्वयंसिद्ध असताना माझ्या सिद्धीकरिता साधने करून का शिणावे? परंतु हे पांडवा, या सर्व बोलण्याचा विचार केला तर माझे हे बोलणे विशेष करून सामान्य विषयासक्त संसारी जीवांना आवडत नाही व मानवत नाही, समजत नाही व उमजत तर त्याहूनही नाही. योग माया समावृत्तः अहं सर्वस्य प्रकाशः न अयं मूढः लोकः अजम अव्ययं मां न अभिजानाति. आपल्या त्रिगुणांनी युक्त अशा योग मायेने आच्छादिलेला मी सर्वांना प्रत्यक्ष दिसत नाही. म्हणून हे अज्ञानी मूढ लोक अज म्हणजे जन्म नसलेल्या आणि अव्यय म्हणजे अविनाशी अशा मला परमेश्वराला जाणत नाहीत आणि ते मला जन्म व मरण असलेला समजतात.
का जे योग माया पडळे, हे जाले आहाती आंधळे, म्हणून प्रकाशाचेनी देहबळे न देखती माते. एरवी मी नसे ऐसे, काय वस्तुजात असे, पाहे पा कणव जळ रसे रहित आहे. पवनु कवणा ते न शिवेची, आकाशके न समायेची, हे असो ऐकू मीची विश्वी आहे. कारण योगमायेच्या पडद्याने ते आंधळे झालेले असतात आणि म्हणून स्वयंप्रकाश अशा मला मी देह आहे अशी त्यांची धारणा बळावल्यामुळे पाहू शकत नाहीत. एरवी विचार करून पाहिले तर मी ज्यात नाही असे समस्त वस्तुमात्रामध्ये काही आहे का? असे पहा की रसाशिवाय पाणी कोठेतरी आहे का? पवन म्हणजे वारा कोणाला शिवत नाही, आकाशात काय समावत नाही. हे दृष्टांत असो, या समस्त विश्वाला मी व्यापून आहे हे ध्यानात घे. हे अर्जुन, अहम समतीतानी च वर्तमानानी च भविष्याणी भूतानी वेद तु माम कश्चन न वेद. हे अर्जुना, मी पूर्वी होऊन गेलेल्या, वर्तमान काळात असलेल्या आणि पुढे होणाऱ्या सर्व भूतांना म्हणजे प्राणीमात्रांना मी जाणतो, पण श्रद्धा भक्ती नसलेला कोणी मला जाणत नाही. येथे भूते जिये अतीतली तिये मीची होऊन ठेली, आणि वर्तत आहाती जेतुली तीही मीची. का भविष्यमाणे जियेही तीही मज वेगळी नाही, हा बोलची एरवी काही होय ना जाय. दोराची या सापासी डोंबा बडिया ना गव्हाळा ऐसी, संख्या न करवे कोणासी तेवी भूतासी मिथ्यत्वे. मी ऐसा पंडुसूता अनुस्यूत सदा असता, या संसार जो भूता तो आने बोले. या विश्वात जितके म्हणून प्राणी मात्र अतितली म्हणजे होऊन गेले त्यांचे ठाई मीच आहे, आणि सांप्रत जितके व्यवहारात आहेत त्यांचे ठाई देखील मीच आहे. भविष्यामध्ये जे प्राणी मात्र होणार आहेत तेही माझ्याहून वेगळे नाहीत. हे सर्व बोलण्यापुरतेच खरे. वास्तविक पाहता एरवी काही निर्माण होत नाही आणि काही नाश पावत नाही. दोरीवर भासणाऱ्या सापाला तो डोंबा म्हणजे काळा आहे की बडिया म्हणजे कवड्या आहे की गव्हाळ वर्णाचा आहे याचा कोणालाच संख्या म्हणजे निर्णय वा निश्चय करता येत नाही.
कारण तो साप जसा मिथ्या असतो त्याप्रमाणेच सर्व भूत मात्र मिथ्या आहेत. हे पंडुसुता, याप्रमाणे मी सदा अनुस्यूत म्हणजे अखंडित व सर्वव्यापी असताना या प्राण्यांच्या मागे जन्म मरणरूपी जो संसार लागला आहे त्याचे कारण वेगळे आहे, ते मी सांगेन. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.